ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय. हे नाथ नारायण वासुदेवाय. भगवान श्रीकृष्णांनी आसुरी, जे आसुरी राक्षसी वृत्तींचे लोक आहेत, अशा लोकांची लक्षणे काय आहेत यांचे सुंदर वर्णन आजच्या भागामध्ये माऊलींच्या शब्दात मी आपणापुढे ठेवणार असून माऊली म्हणतात, सगुण भगवंताला तुच्छ समजून, सगुण भगवंताला तुच्छ समजून सगुण भगवंताच्या ठिकाणी चित्त न लावणारे पुरुष जे असतात ते अत्यंत अविवेक उत्पन्न करणाऱ्या राक्षसी किंवा आसुरी प्रकृतीचा आश्रय करून राहतात. म्हणून त्यांचे जे मनोरथ आहे ते व्यर्थ होतात, त्यांची कर्मेही निष्फळ होतात आणि त्यांचे ज्ञानही व्यर्थच असते. जसे की वसंत ऋतू वाचून आलेले मेघ व्यर्थ असतात किंवा मृगजळाचे तरंग केवळ दुरून पाहण्याजोगे असतात, त्याप्रमाणे सगुण भगवंताच्या सगुण स्वरूपाला भौतिक समजून तुच्छ लोक, तुच्छ लेखणारे जे लोक आहेत ते व्यर्थच जन्माला आले, म्हणजे त्यांचा जन्म व्यर्थच असतो. किंवा जसे मातीचे घोडेस्वार दिसावे किंवा गारुड्याने केलेले अलंकार दिसावे किंवा जशी आकाशातील ढगांच्या नगराप्रमाणे दिसणारी रचना असते किंवा साबर निवडुंगाचे झाड सरळ असले, सरळ वाढले तरीही त्याला फळ नसल्यामुळे किंवा ते झाड आतून पोकळ असल्यामुळे जसे निरर्थक असते, किंवा शेळीच्या गळ्याला असलेले स्तन निरर्थक असते. आपल्या शेतामध्ये जी सांबर आहे त्या सांबरीच्या झाडाला आलेले फळ त्याचा आपणास काहीही उपयोग होत नाही. त्याप्रमाणे भगवंताच्या सगुण स्वरूपाचा अनादर करणाऱ्या त्या मूर्खांचे जीवन व त्यांच्याकडून घडलेली कर्मे व्यर्थ आहेत. पुढे त्यांनी जेवढे अध्ययन करून ज्ञान संपादन जरी केले ते सर्व वानरांनी नारळ फोडल्याप्रमाणे किंवा आंधळ्या हाती मोती पडल्याप्रमाणे निरर्थक समजावे. एवढेच नाही तर ज्याप्रमाणे लहान मुलांच्या हाती दिलेली शस्त्रे किंवा अपवित्र माणसांना दिलेले जे मंत्र असतात ते हानिकारक होतात. त्याप्रमाणे सगुण परमेश्वराच्या ठिकाणी आदरयुक्त किंवा चित्त नसल्यामुळे त्याचे नाना प्रकारचे ज्ञान किंवा नाना प्रकारचे धर्माचरण ही सर्व व्यर्थ असतात. आणि आपल्या सुबुद्धीचा नाश करणारी विवेकपणाचा ठाव ठिकाणा नाहीशी करणारी अशी जी तमोगुणात्मक अत्यंत अविवेकरूप अज्ञानात वावरणारी जी पुरुष आहेत, माणसे आहेत, ती राक्षसी प्रकृतीची आहेत असे माऊली सांगत असून त्या राक्षसी प्रकृतीच्या स्वाधीन होतात. म्हणून जी चिंता आहे ती चिंतेच्या कपाटात शिरतात. आणि तमोगुणी प्रकृतीच्या मुखामध्ये साठवितात. ज्या तामसी प्रकृतीच्या मुखामध्ये जी तामसी आशा असते तीच त्यांची ती लाळ आहे. त्यात हिंसारूपी जीभ ही जे नको ते खाण्याकरिता वळवळ करते आणि असंतोषरूपी मांसाचे तुकडे सारखे चघळत असते. ती जीभही अनर्थ म्हणजे दुःख परिणाम भोगण्यास तयार असते. ज्या ठिकाणी तामस प्रकृतीच्या द्वेषरूपी दाढेने विचाररूपी ज्ञानांचा निशेष चुराडा केला जातो आणि जी तामसी प्रकृती स्थूल बुद्धी म्हणजेच स्थूल आपले पाच भौतिक म्हणजे पंचतत्वापासून निर्माण झालेले आपले जे शरीर आहे ते सत्य आहेत अशी बुद्धी उत्पन्न करणाऱ्या अज्ञानी पुरुषांना त्वचा आणि अस्थि कवटाळून गवसणी घालते, म्हणजेच शरीराहून मी भिन्न आहे असा विवेक त्या पुरुषास होऊ देत नाही. असे आसुरी प्रकृतींच्या तोंडात बळी पडतात. भगवान श्रीकृष्ण सांगतात, हे अर्जुना, जे पुरुष अज्ञान भ्रांतीच्या डोहात बुडून जातात असे समज. रामकृष्णादी सगुण परमेश्वराला तुच्छ लेखणाऱ्या पुरुषाचे ठिकाणी सत्वगुणाची वृद्धी न होता रजोगुण आणि तमोगुणाची वृद्धी होते. त्या पुरुषाला परमेश्वर प्राप्ती किंवा मोक्ष प्राप्ती कधीही होत नाही. म्हणून प्रपंच करत असताना सगुण भगवंताची मनोभावे मानस पूजा करा. असा पूजेसाठी वेळ मिळत नसेल, सर्वोत्कृष्ट पूजा म्हणजे मानस पूजा. मानस पूजा करून भगवंताचे नाम संकीर्तन करा आणि आसुरी प्रवृत्तीपासून दूर व्हा. ही जी लक्षणे सांगितलेली आहेत या लक्षणापासून दूर होण्याकरिताच भगवंतांनी अर्जुनाला उपदेश केला आणि तो माऊलींनी आपल्या सुलभ भाषेमध्ये, आपल्या मातृभाषेमध्ये आपल्यासमोर ठेवलेला आहे. त्याचा लाभ आपण अवश्य घ्यावा. राम कृष्ण हरी श्रीराम जय राम जय जय राम.